स्वातंत्र्य दिनाच्या सर्व बावडा ग्रामस्थ व पत्रकार मंडळींना माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. अर्ज अश्वजित सिद्धेश्वर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, मुक्काम पोस्ट बावडा, डॉक्टर आंबेडकर नगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. निवेदन करतो की प्रतिमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांच्याकडे विषय ग्रामपंचायत बावडा कार्यालयाकडून सन 2018 ते 2025 सालाबादप्रमाणे निर्माण केलेल्या दलित वस्ती व योजनेच्या व शासनाच्या विविध योजनेच्या निधीबाबत बावडा गावात झालेले कामकाजाच्या व इतर कामाच्या ग्रामपंचायतमार्फत तत्कालीन सरपंच मान्य किरण पाटील व सध्याचे सरपंच सौ पल्लवीताई गिरमे सह माननीय ग्रामविकास अधिकारी सौ अंबिका पावशे यांनी केलेल्या गैरकारभाराची चौकशी करून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबतचा आजचं आमचं आंदोलन आहे.
आज आपण स्वातंत्र्य दिना दिवशी बेमुदत धरणे आंदोलन करताय. काय नेमकं तुमचं? तुम्ही आज तुमच्या बॅनरवर लिहिलंय गाव तसं बावडा गाव तसं चांगलं, पण गाव पुढाऱ्यांनी वेशीला टांगलं, हे कुणा संदर्भात आहे?
ती जे पुढारी आहेत, ज्यांनी 2018पासून ते आतापर्यंत जी दलित वस्त्या निर्माण केल्या, आम्हाला दलित वस्त्या निर्माण केलेल्या आगला वस्तीच्या ग्रामसभेत त्यांनी 32 दलित वस्त्या निर्माण केलेत असं तोंडी सांगितलं. आमचा लेखी अर्ज बी आहे, परंतु त्याचे त्यांनी विश्लेषण दिलं नाही, दलित वस्तीची व्याख्या दिली नाही. आणि जी सामाजिक न्याय विभागाकडनं जे आदेश जारी झालेत 2015-16 सालापासून ते आज तागायत, त्या ह्याच्यानुसार त्या दलित वस्त्या नाहीत असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
आतापर्यंत तुम्ही काय काय पाठपुरावा केला मग या संदर्भात?
आतापर्यंत आपण 2018पासून RTI खाली माहिती विचारली, परत रिमाइंडर 2024ला बी ह्यांना माहिती विचारली दलित वस्ती कामासंदर्भात व इतर कामासंदर्भात केलेल्या निर्धारण अहवाल, काढलेली बिलं, वरिष्ठांना कळवलेलं जे काय तुमचा अभिप्राय आहे ते काय ते सगळं विचारलेलं आहे. परंतु त्यांनी कुठल्याही त्यात प्रथम अपील दाखल केलं कलम 19 प्रमाणे RTI खाली, त्यात त्यांनी अपीला सुनावणी झाली. जी मॅडम आहेत ग्रामविकास अधिकारी अंबिका पावशे यांनी त्या अर्जाला कुठलंही उत्तर न देता त्या अर्जाला केराची टोपली दाखवली, की उत्तर दिलं नाही. परत आम्ही प्रथम अपील केलं तर प्रथम अपीलला सुनावणी झाली विस्तार अधिकारी खोमणे म्हणून त्यांच्यासमोर, विस्तार अधिकाऱ्यासमोर प्रथम अपील सुनावणी झाल्यानंतर त्यांनी आदेश पारित केला की ह्यांना एक 15 दिवसात माहिती देऊन टाकण्यात यावी, तरीसुद्धा मॅडमने त्या आदेशाचं अनुपालन केलं नाही. म्हणजे अशा पद्धतीनं मॅडमचं वागणं किंवा शब्दछेल करण्यात त्या पटायत आहेत. 2018पासून त्यांच्याकडे पदभार आहे बावडा गावचा, ह्याची बी चौकशी करण्यात यावी, ह्याच्याकरता बी आमचं त्यातले.
आता तुम्ही म्हणाला की आम्ही वरिष्ठाकडे पाठपुरावा केला, माहिती अधिकार दिला, त्या संदर्भात माहिती काही दिली नाही आदेश करून सुद्धा.
नाही दिली.
तर मग यानंतर तुम्ही आंदोलनाची भूमिका घेतली.
हो, घेतली.
आणि आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर तुम्ही निवेदनाच्या प्रती सादर केल्या असतील, ज्या कुणाकुणा सादर केल्या, आणि मग त्या वरिष्ठांनी या निवेदनाची दखल घेतली नाही का घेतली नाही?
हो,
तुम्हाला आंदोलन बसायची वेळ का आली आज?
आंदोलनाला बसायची वेळ अशी आली की आम्ही 2025ला दिनांक 24/4/2025ला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केला RTI खाली. त्यात दलित वस्तीचा निधी वापरण्याचा जी सामाजिक न्याय विभागाचे धोरणात्मक निर्णय जे आहे, दलित वस्तीच्या घोषित झाल्यापासून ते दलित वस्तीचा निधी खर्च करण्याची जी कार्यपद्धती आहे, जी पॅटर्न वापरत आहे, त्या पद्धतीनं आम्ही असा अर्ज केला. त्या अर्जात त्यांनी आम्हाला समाज कल्याण जिल्हा परिषद समाज प्रथम अपील अधिकारी तथा जिल्हा समाज कल्याण अधिकारी राधाकिशन देवडे यांच्याकडून आणि त्या कार्यालयाकडून जिल्हा परिषदच्या आम्हाला अशी माहिती सामाजिक न्यायविषयक सहाय्य विभाग शासन निर्णय संकीर्ण 2021 प्रकरण क्रमांक 19 यांची आम्हाला माहिती अधिकारात माहिती दिली आणि त्याचा आम्ही ऑब्झर्वेशन करून त्याचा अभ्यास करून त्या पद्धतीनं आम्ही त्या दलित वस्त्या झालेल्या नाहीत यापूर्वी बी सांगितले आणि माहिती अधिकारात माहिती प्राप्त झाल्यानंतर सुद्धा तेच सांगतोय. तर ह्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
2020-21 साली दलित वस्त्यांची निर्मिती झाली आणि दलित वस्त्यांना नावं सुद्धा दिली गेली आणि तशा प्रकारच्या पाट्या लावल्या.
हां.
पण त्या दलित वस्तींमध्ये कामं व्हायला पाहिजे होती ती त्या ठिकाणची झाली असतील, परंतु काही अतिरिक्त दलित वस्त्या निर्माण केली अशी तुमची म्हणजे आरोप आहे.
हो, आहे ना. हा आहे ना आरोप. अतिरिक्त दलित वस्त्या निर्माण करून त्या ठिकाणी तिथं निधी न टाकता येत नाही तरीसुद्धा त्यांनी नियम अटी दहावीवर बसून त्यात तिथं निधी टाकलेला आहे. त्याची बी चौकशी करणं गरजेचं आहे, त्याचं आमच्या निवेदनात नमूद आहे. त्या पद्धतीने त्यांची उच्चस्तरीय चौकशी करून हे सर्व दलित वस्ती जे 2018पासून ते आज ताग आहेत, 25 चालू आहे म्हणजे आजच्या दिवसापर्यंत स्वातंत्र्य दिनाच्या, किंवा अजूनही आमचं निरंतर आंदोलन कुठपर्यंत चालू राहील तो शासन आमच्याशी काही संपर्क साधलेला नाही, गटविकास अधिकारी किंवा त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार त्या पद्धतीने आमचं आंदोलन.
सामाजिक न्याय विभागाचा एक GR आहे की ज्या ठिकाणी 10 लोकांची दलितांची संख्या असेल त्या ठिकाणी सुद्धा दलित वस्ती निर्माण होते, परंतु अशा काही ठिकाणं आहेत का की त्या ठिकाणी एकही दलित नाही आणि त्या ठिकाणी विकास कामं केली गेली?
हां. हो, आहेत ना. तशी तशी पाहणी केली आम्ही समक्ष जाऊन तिथं बावड्यात.
कुठं कुठं आढळून आलं तुम्हाला?
जीवननगर.
हा.
जीवननगर, परत हायस्कूलच्या पाठीमागं हनुमाननगर, लक्ष्मीनगर या ठिकाणी दलित नाहीत.
बर.
एक किंवा दोन अनुसूचित जातीचे लोक आहेत, त्याच्या व्यतिरिक्त अजून लोक नाहीत. नसताना तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी टाकला आहे, मग ते कुठल्या क्रायटेरियानुसार टाकला असा आमचा त्यांचा आरोप आहे.
शासनाने नेमकं दलित कोणाला नेमकं म्हणलंय? दलित म्हणजे नेमकं कोण?
दलित फक्त आम्हाला जी माहिती अधिकारात माहिती प्राप्त झाली त्याच्यात दलिताची व्याख्या काय सांगितली की अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील, मग त्या शेड्यूलमधलं कुणी असो, मातंग, महार म्हणजे नवबौद्ध घटकातील असं त्यात नमूद आहे काय, किंवा होलार, चर्मकार,
दलित वस्तीला आलेला निधीचा गैरवापर कशा प्रकारे झालेला आहे?
गैरवापर म्हणजे त्यांनी जी शासनाच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याप्रमाणे त्यांनी ती कामं तिथं केलेली दिसून येत नाही. म्हणजे तिथं जे निधी टाकलाय तो निधी जे आहे ते चुकीच्या पद्धतीने टाकलाय. दलित वस्तीतनं बिलं काढलेत आणि ती निधी त्या लोकसंख्येच्या ह्याच्यानुसार त्यांनी तिथं वापरलेला नाही.
आता ही बावडा ग्रामपंचायत माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांच्या अखत्यारीमध्ये येते, त्यांचं वर्षानुवर्षे इथे सत्ता आहे आणि तुम्ही त्यांचे बंधू माजी सरपंच किरण पाटील यांचं नाव घेतलं की त्यांच्या गैरकारभाराची चौकशी व्हावी. मग तुम्ही तुमच्याशी हर्षवर्धन पाटलांचे काय प्रतिनिधी किंवा त्यांनी काय संपर्क करण्याचा प्रयत्न केला नाही का? मग ह्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे आता?
आमचं म्हणणं एकच आहे की त्यांनी जी केलेली काम आहे ती तुमचा कारभार जर 2018पासून तुम्ही सरपंच झाल्यापासून तुमचा कार्यकाल संपेपर्यंत जर पारदर्शक होता किंवा आहे तर मग तशा पद्धतीनं आम्ही RTI खाली माहिती विचारली. आपल्या ग्राम कायदा आहे तसा 2005चा RTI खाली, मग तुम्ही आम्हाला माहिती द्यायच्या होत्या. आम्हाला जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांना माहिती दिल्या, पण तुम्ही दिल्या नाही. मग दिलं नाही ह्याचा अर्थ आमचा त्यांच्यावर आरोप करणं साहजिक आहे, म्हणजे गैर नाही.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणता की माहिती अधिकारामध्ये अपिली अधिकाऱ्यांनी आदेश देऊन सुद्धा जनमाहिती अधिकारी माहिती देत आहेत.
हो.
मग जनमाहिती अधिकारी माहिती अधिकार कायद्याचा अवमान करतात असं म्हणायचं का तुम्हाला?
हो, म्हणले ना आपण त्यांच्यावर तक्रार आहे, ते अपील आहे, ती सेकंड अपील आहे ती.
मग ते जनमाहिती अधिकारी जर कायद्याचा अवमान करत असतील तर त्याच्या संदर्भात काय कारवाई होईल का?
18नुसार जनमाहिती अधिकारी जे आहे म्हणजे तत्कालीन बी आणि सध्याचे बी त्यांच्यावर कारवाई होण्याकरता आम्ही 18 नुसार माननीय राज्य माहिती आयुक्त खंडपीठ पुणे यांच्याकडे आम्ही तक्रार दिलेली आहे.
आता आपण बेमुदत धरणे बरं का, आता आपण बेमुदत धरणे आंदोलन केलेलं आहे.
आणि सेकंड अपील बी आहे.
जर याची शासनाने दखल जर नाही घेतली तर इथून पुढची भूमिका आपली काय राहणार आहे?
शासनाने हे जर नाही त्यांच्यावर कारवाई करणे केली तर आमचा जो ही लढा आहे, आता ही बेमुदत धरणे आंदोलन आहे, तर बेमुदत धरणे आंदोलनात आमची जर दखल न घेतली तर आम्ही त्यांच्या विरोधात शेड्युल्ड कमिशन अनुसूचित जाती आयोग वरळी मुंबईला यांच्या विरोधात आम्ही तक्रार करणार. का तर दलित वस्तीचा जो निधी आहे तो इतरत्र वळवता येत नाही, तर ह्यांनी बेकायदेशीररित्या ती वळवलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. आणि त्यामुळं आम्ही शेड्युल्ड कमिशनकडे जाऊन त्याचा पाठपुरावा करून आमची जी जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर फौजदारी किंवा इतर गुन्हे कुठले 420चे फर्जी कागदपत्र बनवून दुसऱ्या ठिकाणी तो निधी वळवला आहे त्याच्याकरता आम्ही हा निरंतर पाठपुरावा करणार आहे जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत.